ल.
ललिता पवार.
काय बोलत?
ल बोलू ना.
ल बोललो.
मी ललिता पवार बोललो.
ठेव.
काय रे बोला, लस बोलून परत ठेवून दिलंय रे. वा क्या बात आहे, वा वा वा.
आधी बोल आपण.
क.
कमलेश सावंत.
करिश्मा. कमलेश सावंत.
मी बोललो, मी बोललो.
हा, मग मगाशी तेच बोललो होतो मी.
आणि आता बोलायचं होतं.
मग परत बोलायचं, आम्ही कुठे अडवलेलं परत बोलण्यापासून.
हे झालं का?
करिश्मा कोण आहे?
तू सखा तू खरा, या ओल्या भावनेचा तू झरा, वेदना या निशब्द का करी तुला.
वा. नमस्कार, मी कुर्ला टू वेंगुर्लाच्या टीम बरोबर आहे. मी पण त्या टीमचाच एक भाग आहे आणि आम्ही आता एक गेमसाठी इथे जमलो आहोत. ते फुल्ली गोळा नावाचा आपला सगळ्यांच्या लोकप्रिय प्रचलित असा एक खेळ आहे,
खेळ.
खेळ आहे.
तो आपण खेळूया. तर मी नाव सांगणार, एक शब्द सांगणार, त्या शब्दावरून तुम्ही कलाकाराचं नाव ओळखायचं. ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल.
येस.
marathi कलाकार कुठले?
marathi कलाकारच धरूया, कारण marathi सिनेमाच marathi आहे.
बरं,
तर
आधी ओळखायचंय, आधी ओळखायचंय, आधी ओळखायचंय.
नाही, सॉरी, ओळखायचं.
आधी ओळखायचं नंतर उचलायचं ना ग्लास, असं
हा,
तयारीत राहायचं, तयारीत राहायचं.
नाही.
ल.
ललिता पवार.
काय बोलत?
ल बोलू ना.
ल बोललो.
मी ललिता पवार बोललो.
ठेव.
काय रे बोला, लस बोलून परत ठेवून दिलंय रे. वा क्या बात आहे, वा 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 वा.
आधी बोल आपण.
ल, तुम्ही ल बोलले, ल,
आधी बोल.
ल असं नाही,
क्या बात आहे, शाबाश.
नाव घेऊन ठेवायचं.
नाव घे आधी, नंतर ठेवू शकतो आपण.
हा, नाव तू हा, हे ठेवायला.
हा,
मी ठेवतो, मी ठेवतो नाव.
हा.
ब.
बबन प्रभू. हो, आहे का कोणी बबन प्रभू?
नाही,
आहे.
बबन प्रभू आहे.
बबन प्रभू आहे.
हा, बबन प्रभूच बोललो मी.
नाही नाही, पण नाव चुकीचं घेतलं, नाव चुकीचं घेतलं.
नाही, नाव वेगळं घेतलं.
नाही, बाबा
आणि कलाकार
नाही, मी बबन प्रभूच बोललो.
बबन बाबू बोलला, बबन बाबू बोलला.
बबन प्रभू बरोबर आहे, बबन बरोबर आहे,
फास्ट बोलला एकदम.
हा.
बबन प्रभूच बोललो.
क
करा, रिचेक
मग काय विचारलं?
क क
कमलेश सावंत.
करा, रिचेक करा.
कमलेश सावंत.
कमलेश सावंत बबन, ब काय नाही, ब ब
वा वा वा.
क क क
क बोलले ते.
क क
ए नाही ऐकलं, ए आमच्या चर्चा चालली.
नाही नाही, मी असं कसं, आमचं चर्चा चालू असताना मध्ये कसं काय?
ए नाही ऐकलं.
झालं.
हा, दुसरं
ड.
ड ड
ड
डब्बू.
ड ड ड ड.
ड
ड वर्ण कोण?
दिनेश कोइंडे, दिनेश
मी बोला मा
हे बघ, यांना माहिती उगाच बोलले.
कोइंडे, दिनेश कोइंडे कलाकार आहेत.
ड ड ड कॅन्सल झालाय.
दिनेश कोइंडे.
दिनेश कोइंडे. दिनेश कोइंडे.
ड आहे, ड आहे.
ड
ड ड वर्ण
ड ड ड
दादा कोंडके आहेत. दादा कोंडके.
दादा.
डाडा कोण घे चालेल का सर? ड वर्ण आहे का कोण खरं सांग?
माझ्याकडे माहित नाही ना, मग तुम्ही ठरवायचं.
अरे यांना माहिती नाही, उगाच बोलतात. नाही नाही नाही, असं नाही
ए
नाही नाही.
सर, असं नाही.
ड नाहीये.
तुम्ही नवीन कलाकार जन्माला घाला.
Don't
ड वर्ण नाही कोण.
डाकू डक्कन सिंग.
हा,
दुसरं सांगा सर.
क.
कमलेश सावंत.
करिश्मा.
कमलेश सावंत.
मी बोललो, मी बोललो.
हा, मग मगाशी तेच बोललो होतो मी.
अरे आता बोलायचं होतं. गणेश
मग परत बोलायचं, आम्ही कुठे अडवलेलं परत बोलण्यापासून?
हे झालं ना,
गणेश वाघोळे.
सो हे जिंकले एक राऊंड, अजून दोन राऊंड.
एक कळायला कळायला
हे झालं ना सर.
आम्ही जिंकलो, आम्ही
उशीर झालाय. आता मला गेम कळला. हा देवाचा डाव.
जीतम जीतम जीतम,
जिंकलो, जिंकतम, आम्ही जिंकलो.
तू तू एक
जितम जितम.
काय करू?
आम्ही जीतम.
क.
marathi सांगायचं ना?
हो, कोण marathi सांगायचं.
किशोर कदम.
ओ
हा वा
वा वा वा.
वा.
नंतर द.
दादा कोणते?
वा वा.
हा तयारीत आहे.
अरे ते कुठे नको ठेवू. थांब, ए, नाही.
नाही नाही,
अरे तुला म्हणतो ना मी, तू नाव घे,
हा.
ठेवलंय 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 ठेवलंय, आता
मी ठेवतो इथे.
अरे हे फुल्ली गोळा पण आहे ना.
ठेवलंय.
अरे अगं एक मिनिट, पण तीनच आहे ना,
हा,
तीनच आहे
तीनच आहे, तर मला आता ठेवावंच लागेल ते.
कुर्ल्यातून वेंगुर्ल्याला, कुर्ल्यातून वेंगुर्ल्याला जायचं होतं, यांनी दुसरी गाडी पकडली.
इथे आहे ना.
ब.
हा
भ.
भरत जाधव. हा,
वा, जिंकले.
वा.
चला चला.
चला 2-1.
नाही ना जिंकले हे, अजून खेळावं लागेल आपल्याला एक्स्ट्रा.
अजून.
अच्छा अच्छा.
अच्छा
हा चुकीचा गेला आपला.
पण नाही आहे तुमचे चान्स नाही आहे.
हा हा
नाही आता हा फिरणार
अच्छा, फिरू शकतो.
हो,
ओके
आणि तुम्ही थांबवू शकता.
हा हा.
चला आता.
तिथे धरून ठेव.
ते ना, त्याला वेळ आहे, तू टेन्शन नाही. तू ओळखलंस तर.
हा तू अडव, हा जर आलं तर तिकडे अडव,
ऐका ना,
आता ठेवूनच देते.
त्यांना करू देऊ नको.
आता हे खूप कठीण घालणार ज्ञ वगैरे
ऐका ना. अहो माझ्याकडे आहे.
हा बोला, माझ्याकडे आहेत, बोला.
मला यायला पाहिजे ना. न.
नाना पाटेकर.
नाना पाटेकर.
अच्छा,
एकत्र बोललो, एकत्र बोललो, एकत्र बोललो,
हा
हे आधी ठेवलं
एकत्र.
पण आम्ही ठेवलं ना, एकत्र बोललो तरी ऍक्शन आमची पहिली झाली ना, संपला विषय.
नाही.
हा हा.
बोल बोल दुसरं.
स.
सुबोध भावे.
अरे
आ. चालेल आम्हाला
Third round, third.
हा
हा, चालेल, चला बस झालं.
असं. तुझी काळजी ठेव.
कठीण नावं आठवत नाही मला. अ.
Alka Kubal.
Ajay Kapoor.
हा
अजय आधी बोल.
अजय आधी बोललो मी.
अजय कोण?
अजय पुरकर.
अरे मला मी आठवत आधी, मला येत आहेत त्यांना.
अहो एवढे कलाकार आठव.
कुठलाही शब्द बोला ना, शब्द बोला तुम्ही, शब्द अक्षर बोला ना कुठले.
नाही, कठीण आलं पाहिजे. स.
सुनील तावडे.
वा
अरे असं मी
तू वाचलंच काय माझं मन?
अरे सर,
The.
Dinanath Mangeshkar.
हा. वा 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 वा.
प.
प्रल्हाद कुडतरकर.
जिंकलो जिंकलो जिंकलो.
ठेवलं मी होतं, ठेवलं मी होतं.
नाव नाव नाही घेतलं.
नाव नाही घेतलं,
नाही नाही, नाव नाही घेतलं.
चला,
नाव नाही घेतलं.
नंतर बघू आपण, नंतर आपला डील कर.
जिंकलो जिंकलो.
आमचा डाव होता, एकमेकांना नाव घ्यायची.
सुपर.
सुनील लक्षात ना, असं आलं की बोलायचं.
कोणी नाव ठेवायच्या आधी आपण नाव. चला, आणि अशा प्रकारे आता
वाव.
तुम्ही जिंकलेला आहात.
टास्क सुरू.
यस.
येस.
डेअर द्यायचा, डेअर
टास्क नाही, शिक्षा नाही.
डेअर काय जाऊ तुम्ही सांगा.
डेअर.
डेअर काय असं अवघड, आपल्याला मजा येईल, मसुरी आनंद.
अवघड
असुरी आनंद एक्सप्रेशन बघ आपल्याला म्हणजे
गाणं वगैरे म्हणायला सांगायचं वीणाला.
हा, दोघांनी ड्युएट गाणं.
तो.
हा
कुर्ला टू वेंगुर्लाचं गाणं म्हणून दाखवा.
हा,
कुर्ला टू वेंगुर्लाचं गाणं पाठ आहे का पण?
पाठ नसणार.
नाही, आहे आहे. इवल्याशा जागी इवलेसे स्वप्न
इवलेसे स्वप्न सामावले,
गायचं आहे मनातल्या मनात नाही.
इवलेसे स्वप्न सामावले, इवलेसे स्वप्न सामावले.
सागरा सागरा
तू सखा तू खरा, या ओल्या भावनेचा तू झरा, वेदना या निशब्द का करी तुला.
वा.
Thank you.
वा वा.
In
माझं आवडीचं गाणं आहे, मी
वीणाचे डेट घेऊन
फार सुंदर गाणं आहे.
त्याच्याकडनं मागून मागून घेते ते.
वीणाचे डेट्स घेऊन ठेव. पार्श्वगायनी.
फार शोक आहे.
fact Kurla to वेंगुर्लाची गाणी
फुली गोळा होईल.
पुढचं नेक्स्ट ठरलं.
बरं का वीणा, कुर्ला टू वेंगुर्लाची गाणी कालच आम्ही सगळ्या ऑडिओ प्लॅटफॉर्मवर रिलीज केलेली आहेत आणि खूप सुंदर खूप गोड गाणी आहेत. तुम्ही कोणत्याही ऑडिओ प्लॅटफॉर्मवरती कुर्ला टू वेंगुर्लाची गाणी ऐकू शकता.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.